नमस्कार. एक हृदयाले पिळवून टाकणारी घटना या महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यात बिलोल तालुक्यात मिनकी नावाच्या गावात घडली. मी पेपरले बातमी वाचली आणि वाचताना माझ्या अंगावर अक्षरशः काटे उभे झाले. अरे पोरं हो, बापानं मोबाईल घेऊन नाही दिला, बापानं कपडे घेऊन नाही दिले म्हणून तुम्ही आत्महत्या करून राहिले. ही घटना हृदय हेलावून टाकणारी घटना महाराष्ट्रात घडली. पोरगं संक्रांतीले उदगीरले शिकत होतं, संक्रांतीले गावले आलं. पोराचं नाव आहे ओमकार पाईलवार आणि वल्लाचं नाव आहे राजेंद्र पैलवार. पोरगा गावाले आला, बापाले म्हणते मले मोबाईल पाहिजे. होते का का शाळेत गेल्याच्या नंतर, कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर बाकीच्या पोराच्या हातात मोबाईल दिसते, चांगले कपडे दिसते, चांगला बूट दिसते, पण त्याले त्या पोट्ट्याले आपल्या बापाची परिस्थिती दिसत नाही का आपला बाप कोण्या अवस्थेत आहे, का करून राहिला, पण त्याले मोबाईलच पाहिजे. अबे लेको, तुमचा आदर्श तुमचा बाप असायला पाहिजे. त्याचा रक्ताचं पाणी करून तुम्हाला शिकून राहिला. आपल्या बापाच्या परिस्थितीची कमीत कमी जाणीव ठेवा, अशा आत्महत्या नका करू. आज एकाच घरी दोघा लोकांना एकाच दिवशी आत्महत्या केली म्हणून माझ्या अंगावर काटे आले. अक्षरशः मन असं खवळून निघालं का अरे तुले लायण्याचा मोठा केला, तुले शिकून राहिला, अजून त्या बापाचं का रक्त पिणार आहे तू? ह्या पोरानं आत्महत्या केली, वावरात गेला, लिंबाच्या झाडाले फाशी लावून घेतली. बापानं मोबाईल मागितला, बापाले मोबाईल मागितला, कपडे घेऊन मागितले संक्रांतीले का मले बाबा चांगले कपडे पाहिजे, ठीक आहे, आणि मले मोबाईल पाहिजे. तर दिले नाही म्हणून पोट्टं वावरात गेलं आणि वावरात आत्महत्या केली लिंबाच्या झाडाला टांगून पोरानं. बाप पाहत पाहत वावरात गेला, बापाले पोट्ट्याचं प्रेत दिसलं. अरे त्याच बापानं ज्यानं लहान्याचं मोठं केलं रे, त्याच्यावर 4 लाखाचं कर्ज होतं रे बाबा. 2 एकर वावर, वावरात पिकलं नाही म्हणून म्हणे पोरा अरे थांब काही दिवस, तुले जर पैसे आले तर मी देतो हे, जसे पैसे येईन तुले मोबाईलही देतो, तुले बुटही देतो, चांगले कपडेही देतो घेऊन. पोट्टं उदगीरले शिकत होतो, पोट्ट्यानं फाशी घेतली. जवान पोट्ट्याचं, 12वी शिकत असलेल्या पोराचं प्रेत लिंबाच्या झाडाले टांगून दिसल्यावर बापानं का करा? बाप ढसाढसा रडला असन रे त्या लिंबाच्या झाडाजवळचं प्रेत पाहून. बापानं त्या पोराले काढलं आणि त्याच दोरानं स्वतः आत्महत्या केली त्याच वावरात त्याच दिवशी. इतकी वाईट अवस्था. अबे सालेहो सुधरा.
त्या बापानं मोबाईल नाही दिला म्हणून तू आत्महत्या करून राहिला. कशा मानसिकतेचे पोरं आहे? अरे कुठं जगून राहिले? मोबाईल नाही भेटला तर मरत नाही. लोकायले पहिले मोबाईल नव्हते, हे मोबाईल आता आले. आपल्या बाजूच्या पोट्ट्यापाशी चांगला 30,000चा मोबाईल आहे म्हणून तुझ्या बाप घेऊन देईन अशी त्या बापाची परिस्थिती नसन तर लेका मागू नको त्या बापाले. त्या बापावरचं कर्ज पाय किती आहे, 4 लाख रुपये बँकेचं लोन होतं रे त्या बापावर. तुनं आत्महत्या केली लेका, तुनं आत्महत्या केली. त्याचं प्रेत, ठीक आहे, तुझ्या बापाच्यानं पाहिल्या गेलं नसन का लिंबाच्या झाडाला लटकून असलेलं तुझे प्रेत, म्हणून त्या बापानं तुझे प्रेत उतरवलं आणि स्वतः त्याच दोरानं आत्महत्या केली रे. का उत्तर देईन रे तो बाप? त्याला माहीत होतं का मी समाजाले का उत्तर देईन, मी समाजाले का बोलीन का माया पोरानं मोबाईल मागितला तर मी मोबाईल घेऊन नाही देऊ शकलो, माया पोरानं मला कपडे घेऊन मागितले, माया पोरानं मला बूट घेऊन मागितला, मी घेऊन नाही देऊ शकलो, म्हणून मी आत्महत्या करत आहे. असं कठोर मन करून त्या बापानं आत्महत्या केली असं. अरे लहान लहान लेकरं आहे रे, त्या मोबाईलच्या नांदी लागू नका. त्या बाप लेका स्वतः फाटका जोडा घालते रे, फाटकी चप्पल घालते लेका, तुले बूट घेते देते घेऊन, तुले चांगले कपडे देते शहरात घेऊन. थोडी वेळ थांब, तू या मनगटात रग तयार कर आणि तू बापाची परिस्थिती बदलून दाखव. तुले वाटते ना आपला बाप गरीब आहे, पण बापाची परिस्थिती तर पाय. बापानं नाही घेऊन द्यायला तर थोडा वेळ थांब ना, तुले 10 दिवस 15 दिवस थांबाचा हा वेळ नव्हता का रे? तू डायरेक्ट आत्महत्या करून टाकली. तुनं केली, समाजाले का उत्तर द्यावं, समाज मले का बोलन, या भीतीनं त्या बापानं आत्महत्या केली. हा, आज तुझी आई विधवा झाली रे. हा, तुझी बहीण, त्या भाऊ कोणाकडं पाहीन? हा, कसे जगन ते याचा विचार केला का तुनं? का मी मेल्याच्या नंतर माझ्या बापानं मोबाईल घेऊन नाही दिला म्हणून मी आत्महत्या केली, तर माय प्रेत माया बापाला दिसल्यावर माया बाप कसा रडन, कसा ढसा ढसा रडन. अरे रडाची सोड, त्या बापानं तुझ्यासाठी आत्महत्या करून टाकली. अरे बापाचं मन आहे ते काहीच दगडाचं बनलं नाही आहे, ठीक आहे. त्याले बी भावना आहे, त्याले बी वेदना झाल्या असन तुझे प्रेत पाहिल्यावर, म्हणून त्यानं आत्महत्या केली रे. अशा घटना या समाजात होऊ नये एवढीच मी प्रार्थना करतो. या पोरायले थोडंसं समाजाचं ज्ञान देणं गरजेचं आहे. ह्या पोट्यानं संघर्ष नाही पाहिला रे. हे कुठून आले पोट्टे आता जन्माले आलेले, मोबाईलच्या युगात जन्मलेले पोट्टे आहे. हा, झाटभर पोट्याले मोबाईल नाही भेटला तर आत्महत्या करते. जराशी लाज बाळगू दे का तुझ्या बाप वावरात रात्रंदिवस जागून राहिला, दिवसा स्प्रिंकलरचे पाईप पलटवते, दिवसा लाईन नसन तर रात्री 2:30 वाजता पाणी ओलायला जाते चेनाले. अरे तुझ्या बाप रात्री डुकरं चेन्यात घुसले नाही पाहिजे, ऊसात घुसले नाही पाहिजे म्हणून रात्रभर वावरात जागली करते लेका, आणि दिवसा पुन्हा घरी येते आणि पुन्हा 8 वाजता वावरात जाते. तुले त्या बापाचा संघर्ष दिसत नाही?
आणि बापानं मोबाईल नाही दिला म्हणून आत्महत्या करून राहिला तू. अरे सुधरा रे पोट्टे हो, सुधरा. एवढी विदारक परिस्थिती याव आणि पोरानं आत्महत्या कराव, केवळ मोबाईल नाही दिला आणि कपडे नाही घेऊन दिले तरी वडील म्हणून राहिले का आपल्याकडे पैसे आल्यावर घेऊन देईन, आता सध्या आपली परिस्थिती नाही, आपल्यापाशी पैसे नाही आहे, तरी पोट्टे ऐकायला तयार नाही. हा, काही पोट्टे पाहिले मी ह्या वर्धेत चौकात चहाच्या कॅन्टीनवर चहाचा झुरका मारते साले, सिगारेटचा फुरका ओढते. हा, पॅन्ट ढुंगणाच्या खालतं जाते साल्याचा, एक फेंडकाडावर लात मारली तर तीन कोलांड्या जाईल. अबे तुया बाप लेका, बापाच्या पैशातच शौक पूर्ण करता येते. सुधरा लेको, स्वतःच्या पैसे कमवायला लागान तर स्वतःच्या गरजाही पूर्ण होणार नाही. समजलं का? बाप तुम्हाले राबराब राबून पैसे पाठवते आणि तुम्ही इकडं जर त्या बापाचे पैसे असे उधळपट्टी करत असान, ठीक आहे, कोणाले घेऊन द्यात असन, कोणाले फुकटाचं रिचार्ज एखाद्या पोरीले मारून मारून देत असन ना तू त्या बापाच्या पैशात, तर तुझ्या बाप तुले माफ करणार नाही, तुझी माय तुले माफ करणार नाही. अरे तिच्या साडीवर 17 छिद्र पडलेले आहे रे, ठीक आहे, ते बिचारी सुईनं शिवत जाते आणि फाटकी साडी वाकईसारखी करू करू नेसते रे. आणि तुले त्या मायबापाची कवडीची कदर नाही. आणि तू मोबाईल नाही भेटला, कपडे नाही भेटले, बूट नाही भेटला म्हणून आत्महत्या करायची, असा कोणता जमाना आला रे? अबे लेका, ठीक आहे, ऑलिम्पिक प्लेयर लोक जे मेहनत करते ना ते मोबाईल नाही वापरत. आणि तुझ्या मित्रापाशी मोबाईल आहे, मायापाशी मोबाईल नाही म्हणून तू बापाले मोबाईल नाही दिला म्हणून आत्महत्या करायची. अरे त्या बापानं कोणाले तोंड दाखवलं असतं? तू आत्महत्या प्रेत घेऊन बाहेर आला असता, का सांगितलं असतं लोकायले का माया पोराले मी मोबाईल घेऊन नाही दिला म्हणून माया पोरानं आत्महत्या केली, म्हणून त्या बापानं आत्महत्या केली? का मी समाजाले का उत्तर देईन, मले समाज का म्हणाल, तू मोबाईल नव्हता घेऊ देऊ शकत का पोराले? या लाजे खातर एका बापानं आत्महत्या केली पोराचं प्रेत पाहून. अशी परिस्थिती कोणत्याही बापावर नाही येवो, अशीच मी या पोट्ट्याले, महाराष्ट्रातल्या पोट्ट्याले विनंती करतो. माय बापो, बे पोट्ट्यो सुधरा साले हो. ठीक आहे, आपल्या बापाची परिस्थिती पहा, बापावर किती कर्ज आहे, तो कोण्या परिस्थितीत जगून राहिला, तो कुठून पैसे आणून राहिला, कोण्या सावकाराकडून आणून राहिला का, काही मायच्या, ठीक आहे, गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवून आणून राहिला का? सालेहो थोडंसं लक्ष द्या. आपला बाप कदाचित एखाद दिवशी आपल्या वावरात आत्महत्या केलेला भेटन. बापाले तेवढंच तरसवा जेवढ्याची गरज आहे, अपेक्षेपेक्षा जास्त मागू नका. आपली परिस्थिती पहा आणि या परिस्थितीतून संघर्षाची वाट काढा आणि तुमच्या मनगटात ताकद असेल तर एखाद्या चांगल्या नोकरीवर लागा, आपल्या घरची परिस्थिती सुधरवा आणि त्या बापाची परिस्थिती चांगली आणा. त्याच्या अंगावर जे फाटकी बन्यान आहे ना, त्याच्या जागी साफसुथरा कपडे आले पाहिजे, पांढरे व्हाईट चकाचक. तुम्ही नोकरीवर लागल्यावर तुमचा बाप टकाटक दिसला पाहिजे, तुमची माय ही एखाद्या नऊवारी घालून आलेल्या पोरी लाजवण अशी दिसली पाहिजे, अशी परिस्थिती आणा लेको.
आणि त्या बापाच्या मागं लागतं साले हो. जराशे सुधरा. अशी परिस्थिती नसा जेव्हा बातमी वाचते तर ठेस पोचते, काळजाले ठेस पोचते. अबे माया बाप ठीक आहे आलूबोंडी विकत होता, माया बाप शेती करत होता, माया समोर डोळ्या समोर परिस्थिती होती. पुण्यात गेलो तर इमानदारीनं अभ्यास केला, नाही परीक्षा पास झालो तर स्वतः चार चार पोट्ट्यापासून या क्लास उभा केला आणि स्वतःच्या मनगटावर उभं केलं. मागतले वल्लाले पैसे, पण सिगारेट प्याले नाही मागतले. हे क्लास टाकासाठी म्हणलं ॲडव्हर्टाईजले थोडेसे पैसे पाहिजे, द्या. दिले माया बापान पैसे. अरे बाप होय तर इकडून तिकडून आणून तुम्हाला पैसा देईन. किराणा दुकान होतं, करणं नव्हतं होत माया वल्लाकडून. म्हणलं आयुष्यभर पोतेच उचलत राहत का, ते बंद करा, देऊन द्या मावस भावाले चालवाले, शाही आयुष्य जगा, आता तुम्हाला काम करायची गरज नाही. अबे असं म्हणा मायबापाले का आता तुम्हाला काम करायची गरज नाही, मी पोशीन, अशी परिस्थिती आणा. त्या बापाले आत्महत्या करायला लावत असान तर तुमच्यासारखे बदमाश पोट्टे नाही साले हो. म्हणून सुधरा. आणि ह्या व्हिडिओ त्याच पोट्ट्यासाठी आहे जे पोट्टे मायबापाच्या उरावर बसून खाते आणि मायबापाची परिस्थिती न पाहता त्याला अपेक्षेपेक्षा आणि त्याच्या कुवतीपेक्षा जास्त मोठ्या वस्तू घेऊन मागते. हे असं करू नका. मी विनंती करतो, पाया पडतो तुमच्या, एक शिक्षक म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून आणि एक तुमचा भाऊ म्हणून मी तुम्हाला सांगतो रे, का बापाले एवढं पिळू नका रे का त्यांना आत्महत्या करावं. बस एवढीच विनंती आहे, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.